तीन महिन्यापासून बीड पोलिसांसह सीआयडीला गुंगारा देणारा कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. अशातच आता कृष्णा आंधळेच्या लोकेशनबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचा सर्वात मोठा दावा करण्यात आलाय. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला आज सकाळी बघितल्याचा दावा काही स्थानिकांनी केला आहे. याबाबतची माहिती मिळताच नाशिक पोलीस परिसरात दाखल झाले. नागरिकांच्या म्हणण्यानुसार एका मोटारसायकलवर कृष्णा आंधळे आणि आणखी एक साथीदार या ठिकाणी सकाळी साडेनऊ वाजता दिसल्याचा दावा करण्यात आला आहे. दत्त मंदिराकडे जात असताना एका बाजूला दोघे उभे होते. त्यापैकी एकानं मास्क खाली घेताच तो कृष्णा आंधळे असल्याचं माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मी तात्काळ पोलिसांना फोन केल्याचं त्यानं म्हटलंय. या माहितीनंतर नाशिक पोलिसांनी तात्काळ धाव घेत शोध सुरू केला. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. तेव्हापासून कृष्णा आंधळे फरार झालाय. या हत्या प्रकरणातील सर्व आरोपी सापडले, मात्र कृष्णा आंधळेनं सर्वांनाच गुंगारा दिलाय.